आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue, Kolhapurkar, only for you. Racing Star R one five, Dark Side of Japan M T one five, Lord of the Street F Z S, Ride Free F Z X, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरॉक्स वन फाय फाय सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
बँकेसह शासकीय गोदामातील साहित्याच्या कर्जाच्या बनावट पावत्या बँकेत तारण ठेवून खोटी कागदपत्रे व पावत्या बनवत आणि रजिस्टरमध्ये खोट्या नोंदी करण्यासह विमा कंपनीकडे पैसे न भरता तसेच इचलकरंजीतील वखार महामंडळाच्या गोदामाचे भाडे बुडवत शासनाची तब्बल तेरा कोटी एक्केचाळीस लाख एकाहत्तर हजार आठशे सहासष्ट रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात वखार महामंडळाचे निलंबित सहाय्यक साठा अधीक्षक तथा इचलकरंजी केंद्र प्रमुखासह एकोणीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वखार महामंडळाच्या विभागीय व्यवस्थापक कोल्हापूर तृप्ती हनुमंत कोळेकर यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अकरा जणांना अटक करण्यात आली असून त्या सर्वांना न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. फिर्यादीनुसार निलंबित सहाय्यक साठा अधीक्षक तथा केंद्रप्रमुख इचलकरंजी मोहम्मद शाबुद्दीन पेंढारी, राहणार रुकडी, चंद्रकांत नानासो मगर वय छप्पन, राहणार नागाव, तालुका वाळवा, ज्ञानेश्वर नारायण पेटकर वय एकोणपन्नास, यश सुधीर जाधव वय बावीस, कुमार दशरथ जाधव वय एकोणसाठ, श्रेयस संजय माने वय तेवीस, रज्जाक नूर मोहम्मद मोटलानी, तय्यब रज्जाक मोटलानी, जयंत नरहर व्यास वय त्रेपन्न, तबस्सुम तय्यब मोटलानी सर्व राहणार ताकारी, तालुका वाळवा, आनंदा बाबूराव जाधव वय पासष्ट, राहणार घोगाव, तालुका पलूस, सुशांत माणिकराव कोळेकर वय अठ्ठावीस, राहणार रेठरे हरणाक्ष, तालुका वाळवा, कृष्णात पोपट फराणे वय बावन्न, राहणार फारणेवाडी, तालुका वाळवा, महाराष्ट्र ट्रेडिंग कंपनी ताकारी, इरफान तय्यब मोटलानी, मयूर विठ्ठल भोसले राहणार विटा, पोपट मुरलीधर पाटील वय साठ, राहणार बांडखांबे, तालुका वाळवा, प्रल्हाद बाबूराव जाधव राहणार गोगाव, तालुका पलूस, साहेबराव बबन अडके राहणार तुपारी, तालुका पलूस, तानाजी आनंदा मराळे, तालुका पलूस यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, वखार महामंडळाचे इचलकरंजीतील वडगाव बाजार समिती या ठिकाणी गोदाम आहे. सन ऑक्टोबर दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत येथील केंद्रप्रमुख मोहम्मद पेंढारी याने उपरोक्त अठरा जणांना हाताशी धरून संगनमताने ही फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या ठिकाणी असलेल्या गोदामाची पाहणी केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. मोहम्मद पेंढारी याने अठरा जणांची संगनमत करत शासकीय गोदामाचे व सांगली अर्बन बँक शाखा इस्लामपूरच्या कर्जाच्या रकमेच्या खोट्या वखार पावत्या बँकेत तारण ठेवून खोटी कागदपत्रे पावत्या बनवून रजिस्टरमध्ये खोट्या नोंदी करून विम्याची रक्कम विमा कंपनीस न भरता त्याचबरोबर वखार महामंडळाचे भाडे बुडून तब्बल तेरा कोटी एक्केचाळीस लाख एकाहत्तर हजार आठशे सहासष्ट रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी एकोणीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अकरा जणांना अटक करण्यात आली आहे.